माझं नाव संदीप राजाराम वाडेकर, मुक्काम पोस्ट पडेल, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. माझा जमिनी संदर्भात विषय आहे. माझं हायकोर्टात मॅटर आहे. महसूल मंत्र्याने निर्णय मान्य केल्यावरती स सामनेवाला हायकोर्टात अपील दाखल केला. अपील दाखल केल्यानंतर हायकोर्टाने कुठलाही आदेश दिले नाही, जशी आहे तशीच परिस्थिती ठेवा. त्यानंतर अ, त्याच्यावरती काही झालेलं विचार न झालेला असताना अ, फक्त जो जसा आहे तसा ठेवा, तीच अ, तेच कागद, तोच निर्णय कायम ठेवून खालच्या सामनेवाल्याने आणला आणि सामनेवाल्या सामनेवाल्याने त्याचा उलट अर्थ काढून अ, फेरफारावरती रद्द असा शेरा मारला.
तोच निर्णय कायम ठेवा.
त्यामुळे माझे पुष्कळ अ, म्हणजे नुकसान झालेलं आहे. त्यानंतर मी तक्रार देऊन आज जम कमीत कमी एक वर्ष झालं आहे. कलेक्टरांकडे मी वेळोवेळी येत आहे, तहसीलदारांकडे गेलो, न- मंडळ अधिकाऱ्यांकडे सर्वांना भेट दिल्या मी, पण मला कुणीही न्याय दिला नाही. मी नितेश राणे साहेबांसही त्यांच्याकडे पण गेलो होतो. दोन उपोषणं होती ती मी राणेसाहेबांचं ऐकून थांबलो होतो, तरीही मला न्याय मिळालेला नाही. आज मी शेवटचं म्हणजे आत्मदहनचा इशारा दिला आणि आत्मदहनचा विषय आत्मदहनचा इशारा दिला. त्यानंतर आज सकाळपासून कोणीही अधिकारी इथे फिरकलेला नाही. त्यानंतर दुसरा माझा विषय एक आहे, सत्तर ब विक्रीचा. मी रितसर माझे कागदपत्र सर्व असताना तहसीलदार देवगड यांना मी सत्तर बची विक्री करण्यासाठी कागद हजर केले. सामनेवाल्यांची म्हणणी आली, परंतु माझा एम आर टी पर्यंत गेला होता. एम आर टी पर्यंत सामनेवाला कोणी हजर नसताना त्यानंतर माझे आजोबा अठरा तीन अठ्ठेचाळीस पूर्वीचे संरक्षित कुळ आहेत आणि ती आमची प्रॉपर्टी आहे, ती सामनेवाल्यांना तहसीलदार देवगड यांनी देऊन टाकली. म्हणजे माझ्यावर अक्षरशः अन्याय अन्याय चाललेला आहे.
विक्री केली.
विक्री केली म्हणजे त्यांना देऊन टाकली ती. त्याच्यामुळे माझ्यावरती अगदी पूर्ण अन्याय चाललेला आहे. मला ह्या संदर्भातही मी त तहसीलदारांकडे गेलो, कलेक्टरांकडे गेलो, प्रांतांकडे गेलो, सर्वांना भेटी दिलेल्या आहेत. ते त्यांचं म्हणणं फक्त की अपील करा, म्हणजे हे चुकीची कामं करीत राहणार नाही, मी फक्त अपील करीत राहणार. आणि माझ्या पैशाचा दृष्टिकोन असून एवढं नुकसान केलं आहे ना की अधिकारी आता त्यांच्या मागे काय आहे ते मला माहीत नाही, पण माझ्यावरती अन्याय भरपूर झालेला आहे. त्याच्यामुळे आज शेवटचा मी आता थोडा वेळ वाट बघणार आहे आणि मी सगळं व्यवस्था आणलेली आहे, आत्मदहन करणार आहे मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.